shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या रविवारी म्हणजेच परवा या दिवशी आलेले आहेत gurupornima. gurupornima ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. gurupornima ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला gurupornima साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. सोबतच या दिवशी बृहस्पती देवांची सुद्धा पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्यास अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत बनते. पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात. जीवनातील सर्व कष्ट, संकट, अडचणी दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा यासाठी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण ही तिथी माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना, उपाय, सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एका नारळाचा हा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या नष्ट होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात झाडांचे गुण आणि धर्म नीट ओळखल्यानंतरच त्यांना धर्माशी जोडण्यात आले आहेत. त्यापैकीच एक झाड म्हणजे नारळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. नारळ हे शुभ मानला जातो आणि त्यामुळे मंदिरात नारळ फोडण्याची किंवा अर्पण करण्याची प्रथा आहे. समृद्धीसाठी प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा वापर हा केलाच जातो. नारळाला लक्ष्मीचं रूप मानलं जातं म्हणून त्याला श्रीफळ असं म्हणतात. नारळाचं पाणी, त्याचबरोबर नारळाचं खोबरं, कवच या तिन्हींचा उपयोग जो आहे तर तो पूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेला नारळाचा हा सगळ्यात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल.
घरामध्ये चहूबाजूने पैसा हा यायला सुरुवात होईल. लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. हा उपाय केल्याने घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्री ही नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर बघा, आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी एक नारळ आणायचा आहे. ब्राऊन कलरचा हा नारळ आपल्याला आणायचा आहे, परंतु हा नारळ आणताना आपल्याला एकाक्षी आणायचा आहे. तर ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. तर या एकाक्षी नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या नारळामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते आणि म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेला एकाक्षी नारळ हा घरी आणायचा आहे. 1000 नारळांमध्ये एखादे नारळ हे एकाक्षी असते आणि ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असते तेथे देवी लक्ष्मी स्वतः निवास करते. अर्थात धन आणि सुख संपत्तीची कधीही तिथे कमतरता राहत नाही. आणि म्हणून तुम्हाला जर या दिवशी एकाक्षी नारळ भेटलं तर आवर्जून तुम्ही या दिवशी घरी घेऊन या. उद्या भेटलं तरीही चालेल, आज भेटलं तरीही चालेल, फक्त आणून तुम्ही घरामध्ये आणून ठेवा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी या नारळास तुम्हाला उपाय करायचा आहे. आता हे नारळ तुम्ही घरी आणल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतरनं हे नारळ आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती लाल वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे, त्यावरती तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतरनं या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. ही सगळी सेवा करून झाल्यानंतरनं तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. एकदा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतरनं हे नारळ तुम्हाला तिथेच त्या पाटावरती संपूर्ण दिवस आणि रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्नान केल्यानंतर ते नारळ जे आहे तर ते त्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे नारळ इतकं प्रभावी असतं की हे नारळ आपल्या घरात ठेवल्याने घरातली गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. त्या घरामध्ये आजारपण असेल तर ते निघून जातं. तसेच घरामध्ये सुख शांती नसेल तर ती सुद्धा टिकायला सुरुवात होते. घरात सुख शांती समृद्धी येत असते. आपल्या कुटुंबामध्ये शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडायला सुरुवात होते. या नारळाची पूजा केल्याने आणि हा नारळ आपल्या घरात असल्याने आपल्या घरावर तांत्रिक क्रियांचा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा राहत नाही. कुटुंबातील सदस्यांना मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यश प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या एकाक्षी नारळासंबंधित हा प्रभावी उपाय करायचा आहे.
आता ज्यांना एकाक्षी नारळ भेटणार नाही तर त्यांनी काय करायचं? तर पहा, जर तुम्हाला एकाक्षी नारळ हा भेटला नाही तर तुम्ही आपला जो साधा असतो तो नारळ घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतरनं तो नारळ आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्या नारळाची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर ना संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेला तुम्हाला काय करायचं आहे, 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या नारळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तो कापूर नारळावरती प्रज्वलित करायचा आहे. नारळ हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेताना व्यवस्थित घ्या, जेणेकरून कापराच्या वड्या खाली तुमच्या हातावरती पडणार नाही याची विशेष काळजी घ्या. आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये तुम्हाला पकडून ठेवायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू एका मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. कापूर हा संपूर्णपणे जळाल्यानंतर तो नारळ पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस पुन्हा त्या नारळावरती 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला सांगितलेल्या मंत्राचं पठण करायचं आहे. असं तुम्हाला येत्या अमावस्येपर्यंत हा उपाय कंटिन्यू 15 दिवस करायचा आहे. 15 दिवस तुम्ही हा उपाय करून पहा आणि स्वतःच त्याचा अनुभव घ्या. हा उपाय जर तुम्ही 15 दिवस तुमच्या घरात कंटिन्यू केला तर तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी, दुःख, संकट हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातला वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन सुख शांती येईल. यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.